यापुढे उपचार घेण्यास लक्ष्मण हाके यांनी नकार दिलाय. तसंच डॉक्टरांकडून तपासणी करण्यास देखील त्यांनी नकार दिलाय. यापुढे उपचार घेणार नाही, पण उपोषणही सोडणार नाही, अशी घोषणाही लक्ष्मण हाके यांनी केली आहे. आज लक्ष्मण हाके यांच्या आमरण उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. त्यामुळे त्यांची तब्येत खालावलेली आहे. ओबीसींच्या हक्कांचं संरक्षण कसं करणार ते आधी सांगा, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी राज्य सरकारला केला आहे.
सर, मला काय सांगाल, तुम्ही आता उपचार घेण्यास सुद्धा नकार दिलेला आहे, नेमकं काय मागणी आहे तुमची?
गेली सात दिवस आपण मागणी करतोय आणि ओबीसींच्या हक्काचं कसं संरक्षण करणार आहे तेवढा मला लेखी पाहिजे, बाकी काय.
तुमची प्रकृती आता खालावलेली असताना सुद्धा तुम्ही उपचार घेण्यास नकार दिलेला आहे, तुम्ही उपचार घेणार नाहीत का?
हो, मी पाणी पितोय दिवसातून दोन तीन टाइम, म्हणजे दोन तीन ग्लास पाणी पितोय. दोन दिवस मध्ये सोडले होते, पण मी उपचार किंवा उपोषण सोडणार नाही.
पाणी घ्या, पाणी घ्या.